रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे. काय उणे आम्हा विठोबाचे पायी, नाही ऐसे काही येथे एक. ते हे भोवताले ठाई वाटू मन, बराडी करून दारोदारी. कोण बळी माझ्या विठोबा वेगळा, आणिक आगळा दुजा सांगा. तुका म्हणे मोक्ष विठोबाचे गावी, फुकाची लुटावी भांडारे ती. विठोबाचे पायी आम्हाला कशाची उणीव आहे? या पायाजवळ अमुक एक नाही असे नाही, तर सर्व काही आहे. हे विठोबाचे चरण सोडून तुम्ही आपले मन प्रपंचाच्या भोवती फिरवू नका आणि त्या मनाला भिकारी करून विषयाच्या दारोदारी हिंडवू नका. माझ्या विठोबापेक्षा अधिक बलवान दुसरा कोण आहे सांगा? तुकाराम महाराज म्हणतात, विठोबाच्या गावी केवळ मोक्षच आहे असे नाही, तर सर्व प्रकारच्या सुखाची भांडारे आहेत आणि ती फुकट कुणीही लुटावी. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.